नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हा प्लॉट आहे टरबुजाचा, सिद्धार्थ भालेराव सरांचा. सिद्धार्थ भालेराव सरांचा हा प्लॉट आहे. आपण पाहू शकता हा प्लॉट तणानं कसा भरगच्च भरलेला आहे आणि ही मॅच्युरिटी स्टेज फळांची झालेली आहे. मॅच्युरिटी प्लॉट झालेला आहे हा. मॅच्युरिटी होऊन याला जवळपास आठ दिवस झाले आहेत, आठ ते बारा दिवस जवळपास. ही मल्चिंगची अवस्था आहे आणि हे तण व्यवस्थापन आहे. मल्चिंग एवढी बेढम होय आहे की ही पूर्णच क्विट झालेली आहे मल्चिंग हार्वेस्टिंग व्हायच्या अगोदरच. यामध्ये मिक्स आहे. ही मल्चिंग खराब आहे, ती मल्चिंग खराब आहे, ही मल्चिंग थोडी क्वालिटी चांगली आहे. तणाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं इथं उत्पादन कमी मिळालं आहे. तण व्यवस्थापन जर केलं तर पूर्ण आपण अर्ध जिंकलं असं म्हणता येईल. आणि तण व्यवस्थापन जर आपण नाही केलं तर तिथेच आपण निम्मे हरलो असं म्हणता येईल. कारण हा पहा प्लॉट पूर्ण भरगच्च असा तणाने भरला आहे आणि तिथं तण व्यवस्थापन जर नाही केलं तर फळांची साईज छोटी राहणार. जे न्यूट्रिशन आपल्याला फळांना मिळणार आहेत तेच न्यूट्रिशन हे तण खाणार आहे. आणि जेवढं बायोमास्क या शेतामध्ये निघणार होतं, म्हणजे पोटेन्शियली पॉवर जेवढं बायोमास्क ह्या शेतामध्ये निघणार होतं त्याच्या निम्म्याच्या वर बायोमास्क म्हणजेच न्यूट्रिशन अपटेक झालं आहे. आणि ते न्यूट्रिशन कोणी खाल्लं तर हे तणानं खाल्लं असं आपल्याला म्हणता येईल. आणि तणाचं व्यवस्थापन जर समजा आपण वेळेत जर केलं तर तेच न्यूट्रिशन आपल्या फळांना मिळेल आणि फळाची ग्रोथ अशी न राहता चांगल्या पद्धतीनं होईल. आणि हे जे तणाला न्यूट्रिशन गेलं आहे ते फळामध्ये इंटर होऊन आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्याही वेळेस आपल्याला कुठला क्रॉप घ्यायचा आहे त्यावेळेस तुम्ही असं समजा की जर समजा आपल्याला शंभर क्विंटल जिथं उत्पादन होणार आहे तिथं जर समजा तण व्यवस्थापन आपण केलं तर शंभर क्विंटल आपल्याला मिळेल आणि तण व्यवस्थापन जर आपण नाही केलं तर तिथं आपल्याला पन्नास टनच मिळेल असं ग्राह्य धरा. म्हणजे जर समजा आपण न्यूट्रिशन दहा किलो दिले तर दहा किलोतलं न्यूट्रिशन हे डिवायडेशन होणार आणि तण खाणार पाच किलो आणि आपल्या धानाला मिळणार पाच किलो. हे साधं सरळ गणित आहे मित्रांनो, आणि याकडे इग्नोर न करता मुद्दाम मी हा व्हिडिओ शेतकऱ्यांच्या माहितीस्तव टाकत आहे की जर समजा आपण तण व्यवस्थापन जर नाही करू शकलो तर तिथं आपलं भरपूर नुकसान होणार आहे. एक तर तणामुळं न्यूट्रिशन अपटेक जे होणार होतं ते डिवायडेशन होईल, जे आपल्या धानाला मिळणार होतं न्यूट्रिशन ते तणाला मिळेल. दुसरी गोष्ट वॉटर मॅनेजमेंटमध्ये तेच प्रकार होणार आहे. तिसरी गोष्ट तणामुळं जो किडीचा प्रादुर्भाव होणार आहे हा वेगळा, तणामुळं जो किडीचा प्रादुर्भाव होणार आहे हा वेगळा. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या की जर समजा आपल्याला कुठलंही क्रॉप घ्यायचं आहे तर तणाचं व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं याचं अगोदर तडजोड करावी आणि नंतरच आपण तिथे क्रॉप इंटर करावं किंवा क्रॉपची प्लांटेशन करावं. आणि मल्चिंग जर असेल तर ही अशी निकृष्ट दर्जाची मल्चिंग आणू नये. हे पहा, आपलं क्रॉप निघायच्या अगोदरच हे मल्चिंगचे सगळे चिंदडे चिंदडे झालेले आहेत आणि पूर्ण कुईट होऊन गेलेले आहे. मल्चिंग घ्यायची तर चांगली तपासून घ्या आणि चांगल्या क्वालिटीची मल्चिंग वापरा. ड्रीप इरिगेशनमध्ये पण असं पेप्सी ड्रीप इरिगेशन वापरू नका, जेणेकरून आपल्याला तिथं वॉटर मॅनेजमेंट करायला अडचण येईल. दुसरी गोष्ट खतं सोडायला अडचण येईल, वॉटर सोलेबल खतं सोडायला अडचण येईल. अशा अवस्थेमध्ये आपल्याला उत्पादन मिळणारच नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो आपले जे काही प्लॉट आहेत ते स्वच्छ आणि सुंदर आणि सुटसुटीत, आणि हे मल्चिंगचे जे प्रॉ प्रॉब्लेम आहेत हे असे बघा, ती मल्चिंग छान आहे, ही मल्चिंग छान आहे, तुम्हाला दिसते ना. आणि ही मिल मल्चिंग पूर्ण इरगळून गेली आहे, म्हणजे सगळे तुकडे तुकडे होऊन गेलेले आहेत. हे असा प्रकार नाही व्हाय नाही पाहिजे, कारण याचा खूप मोठा परिणाम आपल्या पिकावर होतो. मल्चिंगमुळं सॉईल इन्फेक्शन जे होणार आहे ते आपल्या पिकावर होणार असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. बघा यालांची अवस्था आणि ही मल्चिंगची अवस्था काय आहे, इथं पण ह्या मल्चिंगची अवस्था काय आहे हे पाहू शकता आपण. ही पूर्ण मल्चिंग सगळ्याला सगळी खल्लास होऊन गेली आहे, याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही आहे. याचा अर्थ असा आहे की मल्चिंग निकृष्ट दर्जाची टाकली आणि ड्रीप पण हे निकृष्ट दर्जाचंच आहे, हे पेप्सी ड्रीप आहे. आणि यामध्ये आपल्याला वॉटर मॅनेजमेंट व्यवस्थित झालं नाही, खताचं खताचे शेड्यूल आपण जे सोडले ते खताचे शेड्यूल बरोबर पिकांच्या मुळाला अपटेक झाले नाही, त्यामुळे पण आपलं उत्पादन कमी आलं. तर सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत इथं सगळे प्रॉब्लेम होते या प्लॉटमध्ये. आणि जे आपण कल्टिवेशन केलं आहे ते बेड पण बरोबर पडले नाही, हे पण प्रॉब्लेम होते, एक ना अनेक प्रॉब्लेम होते. आणि सगळ्यात मुख्य प्रॉब्लेम म्हणजे हे बघा हे तण व्यवस्थापन न केल्याचा सगळ्यात मुख्य प्रॉब्लेम आहे. त्यामुळे फळाची साईज जेव्हा काही अशी राहिली आणि आपल्याला साहजिकच उत्पादन हे कमी मिळून गेलं. Thank you मित्रांनो, धन्यवाद. यापासून बहुत बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. वन्य प्राण्यांचा प्रादुर्भाव पण इथं खूप होता, त्यामुळे पण प्रॉब्लेम फेस करावे लागले.
बेडवर मल्चिंगच राहिली नाही, पूर्ण मल्चिंग खलास होऊन गेली, तुटून फुटून गेली. निकृष्ट दर्जाची मल्चिंग आहे.